आम्ही तिन्ही सुखे म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी म्हणावा हरिदास, तुका म्हणे मज ही आस. छत्रपती शिवरायांना उद्देश करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज सांगतात की आहोत शिवराय, आपण मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणा, आम्ही याने सुखी हो, गळ्यात तुळशी माळ घाला, एकादशी व्रताचे पालन करा, स्वतःला हरिदास म्हणा, हेच माझे एकमेव इच्छा आहे. जय हरी विठ्ठल. आपण भारतामध्ये सर्वसाधारण लोक अनेक अनेक व्रतवैकल्य उपवास करत असतो. सोमवार ते रविवार या 7 दिवसामध्ये कोणत्या ना कोणत्या वारी वेगवेगळ्या उपवासाची भक्त पालन करत असतात. या व्रतपालनाचा हेतू कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी असतो आणि या व्रतामध्ये काही ना काही गुप्त हेतू ठेवलेला असतो. जसं की धनप्राप्ती व्हावी, रोगमुक्ती व्हावी, पितृनाश व्हावा, राजकारणात शक्ती मिळावी, चांगली नोकरी प्राप्त व्हावी, कामधंद्यात वाढ व्हावी, पती अथवा पत्नीची प्राप्ती व्हावी, यासाठी वेगवेगळ्या प्रकाराचे लोक उपवास करत असतात. भगवान श्रीकृष्णाचे, विठ्ठलाचे भक्तसुद्धा त्या ठिकाणी एकादशी, जन्माष्टमी, रामनवमी, व्यासपूजा यासारख्या अनेक वैष्णव तिथींना उपवास करत असतात. परंतु याच्या पाठीमागे हेतू काय असतो? फक्त आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी, भक्तीमध्ये वाढ व्हावी या दृष्टिकोनातून या व्रताचे पालन करतात. भगवान कृष्णप्रती, विठ्ठलाप्रती आपली भक्ती वाढावी म्हणून भक्त हा एकादशी व्रत करतात. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशीला जया एकादशी म्हणून ओळखले जाते. एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची माधव स्वरूप विधिवत पूजा केली जाते. जया एकादशी प्रारंभ शुक्रवारी 7 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7:04 सुरू होत असून 8 फेब्रुवारी शनिवारी 8:15 समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार जया एकादशी व्रत आपल्याला 8 फेब्रुवारी शनिवारी केले जाणार आहे. या दिवशी विशिष्ट पद्धतीने अगदी घरच्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करून श्री महालक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात. कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील जया एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. शिवाय एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसोबत भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने व्यक्तीला आर्थिक संकटापासून सुटका मिळण्यास मदत मिळते. याचबरोबर श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही विशिष्ट उपाय या दिवशी केल्याने जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
जया एकादशी ही भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्री हरिविष्णूंची योग्य पद्धतीने पूजा केल्याने, अभिषेक केल्याने व्यक्तीला गुरुदोषपासून मदत मिळते, सुख आणि सौभाग्यही प्राप्त होते. यासोबत भगवान श्री हरिविष्णूसोबत माता लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीवर श्री महालक्ष्मीची कृपा कायम राहण्यास मदत मिळते. शिवाय पौराणिक मान्यतेनुसार जया एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व दुःखापासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामनाही पूर्ण होतात. एकादशीला हरीचा दिवस किंवा हरीचा वारही म्हटले जाते. शास्त्रामध्ये जया एकादशीच्या व्रताला खूप महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. ही एकादशी मनोकामना पूर्तीसाठी खूप खास मानली जाते. इतर एकादशींना फक्त श्री हरिविष्णू भगवंताचेच पूजन केले जाते, परंतु जया एकादशीला श्री हरिविष्णू भगवंताबरोबरच देवादिदेव महादेवांचीही पूजा केली जाते. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या सर्व संकटांचा नाश होतो. शास्त्रानुसार जया एकादशीचे व्रत व त्याचे नियम दशमी तिथीपासून आरंभ होतात. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नानानंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंना शुद्ध गाईच्या दुधामध्ये केशर मिश्रिताने अभिषेक करावा. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक घालावा. स्वच्छ कपड्याने पुसून भगवान श्री हरिविष्णूंना देवघरामध्ये स्थापित करून घ्यावे. भगवान श्री हरिविष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळे फुले, पिवळे फळ मनोभावे अर्पण करावे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, अगरबत्ती वाहून द्यावे. हातात थोडेसे पाणी घेऊन मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करावी. यथासांग पूजा झाल्यानंतर जया एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला व्रताचे पारणे करावे, म्हणजे उपवास सोडून व्रत संपन्न करावे. जया एकादशीला भोगी एकादशीही म्हटले जाते. हा दिवस व्रत आणि उपवास करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार जया एकादशी माघ मासाच्या शुक्ल पक्षात 11व्या दिवशी येते. अशी मान्यता आहे की या दिवशी श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवादिदेव महादेवांचे एकत्रित पूजन केल्यास आपल्या सर्व मनोकामनाची पूर्तता होते. जया एकादशीच्या दिवशी आपण जर एकादशी कथा ऐकल्याने आपल्या पुण्यात 1000 पटीने वाढ होते. व्रत न करता हे आपल्याला व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. चला तर जाणून घेऊया जया एकादशीची व्रतकथा. एकदा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे देवा, आता कृपया मला सविस्तर सांगा की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व काय आहे? माघ शुद्ध पक्षातील एकादशीला कोणत्या देवतेची पूजा करावी आणि या एकादशी व्रताची कथा काय आहे?
असे केल्याने काय फळ मिळते ते मला सांगा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्याने भूतपिशाच इत्यादीच्या योनीतून आपल्याला मुक्तता मिळते. या दिवशी व्रत पाळावे. आता मी तुम्हाला जया एकादशीच्या व्रताची कथा सांगतो. जया एकादशी संदर्भात प्रचलित कथेनुसार धर्मराज राज युधिष्ठिर द्वारे प्रश्न विचारल्यावर श्रीकृष्णाने माघ मासातील जया एकादशीचे वर्णन केले आहे. या कथेनुसार प्राचीन काळात देवराज इंद्राचे स्वर्गात राज्य होते आणि इतर सर्व देवगण स्वर्गात आनंदपूर्वक आणि सुखमयपूर्वक राहत होते. एकदा नंदनवन उत्सव सुरू असताना इंद्रदेव आपल्या इच्छेनुसार अप्सरासह विहार करत होते. या दरम्यान गंधर्वामध्ये प्रसिद्ध पुष्पदंत आणि त्याची कन्या पुष्पवती, चित्रसेन, श्री मालिनी देखील उपस्थित होते. सोबतच मालिनीचा पुत्र पुष्पवान आणि त्यांचा पुत्र मौल्यवान देखील तेथे उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गायन करत होते आणि गंधर्व कन्या नृत्य प्रस्थापित करीत होत्या. सफेद पुष्पवती नामक गंधर्व कन्या नृत्य करत असताना त्यांची नजर माल्यवानवर पडली आणि ती मोहित झाली. मोहित होऊन त्या माल्यवानवर कामबाण चालू लागली. पुष्पवती सभेची मर्यादा विसरून या प्रकारे नृत्य करू लागली की माल्यवान तिच्याकडे आकर्षित होऊ लागला. माल्यवान गंधर्व कन्येचे हावभाव बघून सुदबुद गमावून बसला. त्याच्या गायनाची वेळ आली तेव्हा त्याचे चित्त नसल्यामुळे सुरतालाची साथ सुटली. यावर इंद्रदेवाने क्रोधित होऊन दोघांना शाप दिला. इंद्रदेवाने म्हटले की आता तुम्ही मृत्यूलोकात पिशाच रूप धारण कराल आणि आपल्या कर्माची फळे भोगाल. शापामुळे तात्काळ दोघेही पिशाच बनले आणि हिमालय पर्वतावर एका वृक्षावर दोघे निवास करू लागले. इथे पिशाच योनीत राहून त्यांना अत्यंत कष्ट भोगावे लागले. त्यांना गंध, रस, स्पर्श इतर कसलेच भान नव्हते. ते अत्यंत दुःखी होते. एक क्षण देखील निद्रा त्यांच्या नशिबी येत नसे. एके दिवशी पिशाच्याने आपल्या स्त्रीला विचारले की आम्ही असे कोणते पाप केले होते की या पिशाच योनीत आपल्याला जन्म घ्यावा लागला. या योनीत राहण्यापेक्षा नरकाचे दुःख भोगणे उत्तम आहे. म्हणून आता तरी आमच्याकडून कुठलं पाप घडू नये असा विचार करत ते दोघे दिवस घालवत होते. देवी योगाने माघ मास शुक्ल पक्षाची जया नामक एकादशी आली. त्या दिवशी दोघांनी केवळ फलाहार राहून दिवस व्यतीत केला. संध्याकाळी दुःखी मनाने पिंपळाच्या वृक्षाखाली बसून गेले. तिथे ते दोघे मृतदेहासमान पडले होते. रात्र सरली आणि अज्ञातपणे जया एकादशी व्रत झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी दोघांना पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. आता मल्यवान आणि पुष्पवती पूर्वीसारखे अधिक सुंदर झाले.
आणि त्यांना पुन्हा स्वर्गलोकात स्थान मिळाले. पुष्पवती मल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. तेव्हा त्या दोघांनी इंद्रदेवांना जया एकादशी व्रताचे महत्त्व आणि भगवान श्रीहरी विष्णू भगवंताचा महिमा सांगितला. हे जाणून इंद्रदेवही आनंदित झाले आणि त्यांनी पुन्हा दोघांना स्वर्गलोकात राहण्याची परवानगी दिली. अशा प्रकारे जे जया एकादशीचे व्रत करतात त्यांना पिशाच योनीतून मुक्ती मिळते आणि त्यांचा दुःखांचा नाश होतो. आता जया एकादशी दिवशी केलेले उपाय आपल्याला धनप्राप्ती, इच्छापूर्ती आणि सुख शांती प्रदान करणारी एकादशी आहे. म्हणून या जया एकादशी दिवशी करावयाचे धनप्राप्ती उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. कारण आध्यात्मिक पुराणानुसार या दिवसाचा विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी योग्य उपाय केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात असे म्हणतात. शिवाय आपल्या जीवनात सकारात्मकता ऊर्जा येते. 1. जया एकादशी दिवशी गोमातेला आवर्जून चपाती, हरभरा आणि गूळ खायला घालावे. असे केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची असीम कृपा प्राप्त होईल आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. तसेच सर्व देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. 2. जया एकादशी दिवशी माता लक्ष्मीला 11 किंवा 21 लाल फुले अर्पण करावे. अर्पण करत असताना ओम श्री विष्णवेच्च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. कारण माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे. माता लक्ष्मीला लाल फूल अतिप्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि धन आकर्षित होते. शिवाय सुख समृद्धी मिळण्याची मदत मिळते. 3. जया एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीला सौभाग्याच्या वस्तू आणि कुंकू अर्पण करावे. त्यांच्या मदतीने जर एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्यांची त्यापासून सुटका होण्यास मदत मिळते आणि देवी लक्ष्मी आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहतात. शिवाय तुळशीची पाने माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करावेत. 4. एकादशी दिवशी गंगाजलामध्ये 7 बेलपत्र टाकून नंदेश्वराच्या अर्थात नंदीच्या चरणावर गंगाजल अर्पण करून बेलपत्र भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. त्याच्या घरात पैसा टिकणे चालू होते, ते पैसे गलत जागेवर जात नाहीत. 5. सकाळी पूजा करताना 1 रुपयाचे नाणे आणि 1 तुळशीचे पान माता लक्ष्मीला अर्पण करावे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर 1 रुपयाचे नाणे आणि तुळशीचे पान लाल कपड्यामध्ये गुंडाळून धनाच्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये नक्की ठेवावे. त्यामुळे केलेले कष्टातून आर्थिक लाभ विशिष्ट प्रकारे मिळतो. 6. याशिवाय जया एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना 5 किंवा 11 झेंडूची फुले मनोभावे अर्पण करावेत. त्यानंतर मनापासून तुमचे कुठलेही संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करावी. तुळशीच्या माळेने एक माळ ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करावा.
त्यानंतर ती फुले उचलून पिवळ्या कपड्यात बांधून पूर्व दिशेला ठेवून द्यावीत. या उपायाने घरातील संकटे दूर होऊन कौटुंबिक शांती नांदते. याचबरोबर घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यास मदत मिळते. 7. पौराणिक मान्यता आहे की हे व्रत केल्याने व्यक्तीला भूत आणि पिशाच यापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते. म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी ही कामे करणे टाळावे. एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी मांस, मद्य, मादक पदार्थापासून लांब राहावे. एकादशीच्या दिवशी कोणाशीही अपशब्द बोलू नये किंवा भांडण करू नये. एकादशीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. शिवाय एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणं आणि तुळशीची पानं तोडणं या दोन्ही गोष्टी निषिद्ध मानल्या गेल्या आहेत. 8. एखादे कार्य अडकत असेल, त्रास असेल, दुःख असेल, लक्ष्मी येत नसेल तर 108 बेलपत्राची माळ तयार करावी. बेलपत्राला छिद्र पाडलं जात नाही तर दोऱ्यामध्ये एक एक बेलपत्र बांधून त्याची माळ तयार करावी आणि माळ बनवून भगवान शिवशंकराच्या गळ्यामध्ये म्हणजे शिवलिंगावरती एकादशी दिवशी जो अर्पण करतो त्याची मनोकामना भगवान शिवशंकर पूर्ण करतात. 9. तुळशीच्या वाळलेल्या काड्या असतात त्याचाही दिवा प्रज्वलित केला जातो. एक दिवा लावला तर 10,000 दिवे लावण्याचा बरोबर आहे. तुळशीची काडी घेऊन त्याच्यावर कलावा गुंडाळून आणि त्याला तुपामध्ये बुडवून रोज केले तर अतिउत्तम. जमत नसेल तर एकादशी दिवशी तो दिवा प्रज्वलित करावा. भगवान विष्णूचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. 10. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर एकादशी दिवशी पूजा केल्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती घराच्या तिजोरीत ठेवावी. तिजोरी चांदीची बनवलेली कामधेनू गायीही ठेवू शकता. हा उपाय केल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते. 11. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर एकादशीच्या दिवशी मोराची पिसे तिजोरीत ठेवा. वास्तुतज्ञाच्या मते मोराची पिसे घरी ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय पैशाची समस्या दूर होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.